Shri Shivleelamrut कथा अध्याय चौदावा. गोड गोड भांडण, पार्वती भिल्लीण झाली. श्रीयाळ चांगुणा आख्यान, श्री शिवलीला अमृत फलश्रुती. श्री गणेशाय नमः. परशुरामांना वरदान देणाऱ्या भक्तवत्सल शिवशंकरा, तुला माझा नमस्कार असो. हे पार्वती परमेश्वरा, तू त्रिगुणातीत आहेस. तू आपल्या भक्तांचे संसार दुःख नाहीसे करून त्यांचे रक्षण करतोस. तू त्यांच्या त्रिविध तापांचे, त्रिविध दोषांचे रक्षण करतोस. तू अवघ्या त्रिभुवनाचा निर्माता आहेस. तुझ्या कृपेने मी तेराव्या अध्यायापर्यंत शिवलीला अमृत कथा सांगितल्या. आता चौदावा अध्याय हा कलशाध्याय आहे. मागे तेराव्या अध्यायात शिवपार्वती विवाहाची कथा सांगितली. नंतर कार्तिकेय जन्माची व तारकासूर वधाची कथा सांगितली. नैमिषारण्यात पुराणकार सूत शौनकादिकांना गणेश कार्तिकेयची कथा सांगतात. ती अशी. शिवपार्वतींना दोन पुत्र, कार्तिकेय व गणपती. कार्तिकेयाला होती सहा तोंडे, हात होते बारा. गणपती होता गजमुख, एकदंत, लंबोदर, दोघेही मोठे भांडखोर, एकमेकांची कळ काढण्यात मोठे पटाईत. या दोन बालकांची भांडणे सोडविताना व त्यांची समजूत घालताना पार्वतीच्या अगदी नाकी दम येत असे. एकदा बालगणपती आपल्या सोंडेने पार्वती मातेचे दूध प्यायला. सोंडेतून दूध घेतले व कार्तिकेयाला म्हणाला, अरे माझ्या या सोंडेतले दुग्धामृत घे, ब्रह्मादी देवांना सुद्धा ते मिळत नाहीत. कार्तिकेय रागाने म्हणाला, तुझे उष्टे दूध मला मुळीच नको. त्याने पार्वती मातेकडे तक्रार केली. तो म्हणाला, आई, हा लांब सोंड्या बघ, मला उष्टे दूध देतो, त्याला सांग, नाहीतर त्याची सोंड पकडून मी त्याला खाली पाडीन. एकदा कार्तिकेय पर्वत पार्वतीला म्हणाला, आई, तू जर विश्वजननी जगन्माता, इंद्र, सूर्य, चंद्र इत्यादींना किती चांगले रूप the less, पण हा गणपती असा कसा झाला? ढेर पोट्या, लंबकर्ण, लंबनासिक, एक दात बाहेर, काय पण याचे रूप. कार्तिकेयाचे बोलणे ऐकून शिवपार्वतीला हसू आले. कार्तिकेय आपल्या आईच्या मांडीवर झोपून एका तोंडाने तिचे दूध पित असे, पण इतर पाच तोंडांनी सारखा रडायचा. तेव्हा जवळ उभा असलेला गणपती त्याला चिडवण्यासाठी टाळ्या वाजवून उड्या मारायचा. त्यावेळी तो म्हणायचा, अगं आई, एक स्तन याच्या तोंडात दिलास आणि आता आणखीन पाच कुठून आणशील? त्यावेळी शिवशंकर हसून म्हणाले, हा गजानन काय म्हणतो ते ऐकलेस ना? या असल्या कसल्या मुलाला तू जन्म दिलास? तेव्हा पार्वती हसून म्हणाली, तुमच्यासारखाच हा मुलगा झाला. तुम्ही पंचमुख तर हा षण्मुख. हे ऐकून शंकरही हसू लागले. एकदा गणपती व कार्तिकेय अंगणात खेळत होते. खेळता खेळता एकमेकांना चिडवण्यावरून त्यांचे झाले भांडण.
दोघेही रडत रडत व एकमेकांबद्दल तक्रार करत पार्वतीकडे आले. काय झाले रे, असे पार्वतीने विचारले असता गणपती म्हणाला, याने माझे कान ओढले व मला म्हणाला, असे तुझे डोळे इवले इवले कसे? पार्वती कार्तिकेयाला रागावली असता तो म्हणाला, या गणेशाने माझी आधी खोडी काढली. याने एक दोन असे म्हणत बोटे घालून माझे डोळे मोजले. तेव्हा गणपती रडत म्हणाला, यानेच अगोदर बोटे लावून माझी सोंड मोजली, याला शिक्षा कर. मग कार्तिकेय तक्रार करीत म्हणाला, याने माझे हात मोजले. तेव्हा गणपती म्हणाला, अगं आई, हा म्हणा मला म्हणाला, तू एवढा ढेरपोट्या कसा, मोदक फार खातोस वाटतं. अशी त्या दोघांची सारखी भांडणे होत असत. त्यांच्या कागाळ्या ऐकता ऐकता शिवपार्वतींना हसू यायचे व दोघांची समजूत घालता घालता पुरेवाट व्हायची. एकदा भगवान शंकर आपल्या आसनावर आरामात बसले होते. जवळच पार्वती बसली होती. तिने शंकराच्या जटेकडे निरखून पाहिले आणि एकदम हसू लागली. तू का बरं हसतेस, असे शंकराने विचारले असता पार्वती म्हणाली, अहो, तुमच्या जटाजुटात एक स्त्री दिसते आहे. तुम्हीच तिला लपवून ठेवली असावी. तुमची करणे ब्रह्मादिकांना सुद्धा कळावयाची नाही. तेव्हा शंकर म्हणाले, अगं वेडे, ती स्त्री कुठली, ते पाणी आहे पाणी. अहो, पण त्या पाण्यात स्त्रीचे मुख दिसते आहे ना. पार्वतीने अशी शंका घेतली असता शंकर म्हणाले, अगं ते मुख नव्हे, टवटवीत फुललेले ते कमळ आहे. पार्वती म्हणाली, सदाशिवा, तिच्या डोक्यावरचे असलेले काळे भोर कुरळे केस सुद्धा मला अगदी स्पष्ट दिसत आहेत. शंकर म्हणाले, तुला भलतीच काहीतरी शंका. अगं त्या कमळावर भ्रमर बसले आहेत. अहो, पण कमळाला भुवया कशा? पार्वतीने अशी शंका काढली असता शंकर म्हणाले, त्या भुवया नव्हेत, ते पाण्यावरील तरंग आहेत. पण तिचे सुंदर डोळे मला अगदी स्पष्ट दिसत आहेत. असे पार्वती म्हणाली असता शंकर म्हणाले, अगं सुंदरी, नीट पुन्हा एकदा पहा, ते डोळे नव्हेत, ते पाण्यात पोहणारे मासे आहेत. अहो, पण तुमच्या या कमळाला कमंडलूसारखे स्तन कसे? पार्वतीची शंका. त्यावर शंकर म्हणाले, अगं वेडे, ते स्तन नव्हेत, गंगेच्या दोन्ही तीरावर बसलेले ते दोन चक्रवाक पक्षी आहेत. तेव्हा पार्वती म्हणाली, तुमची लीला अगाध आहे, तुम्ही एकाचे अनेक करून दाखवता, मी गप्पच बसते कशी. पार्वती भिल्लीण झाली. एकदा शंकर आणि पार्वती सारीपाट खेळत बसले होते. तितक्यात तेथे नारद मुनी आले. नारद मुनी म्हणजे साक्षात कळलावे. दुसऱ्याची भांडणे लावून द्यायची व आपण गंमत म्हणून पाहत बसायचे, यात त्यांना मोठा आनंद. शंकर पार्वतीचा तो खेळ थोडा वेळ त्यांनी पाहिला व म्हणाले, या तुमच्या खेळात काही दम नाही, अगदीच मिळमिळीत. काहीतरी पण लावून खेळल्याशिवाय खेळात मजा येत नाही. शंकर पार्वतींना ही कल्पना आवडली. आपल्या जवळच्या वस्तू पणाला लावायच्या, जो डाव जिंकेल त्याने वस्तू घ्यायची असे ठरले. मग पण लावून खेळ सुरू झाला. पार्वतीने पहिलाच डाव जिंकला व शंकराचे व्याघ्रांबर हिरावून घेतले.
खो खो करून नारद हसू लागले. दुसराही डाव पार्वतीने जिंकला व शंकराचे गजचर्म काढून घेतले. खेळ पुन्हा सुरू झाला आणि पार्वतीने शंकराच्या सगळ्या वस्तू जिंकून घेतल्या. आता पण लावायला शंकराजवळ काहीच उरले नाही. ते अगदी दिगंबर बनले. नारद मुनी मोठमोठ्यांदा हसू लागले. ते शंकरांना म्हणाले, महेशा, काय ही तुमची अवस्था? पार्वतीने तुम्हाला अगदी पूर्ण जिंकले. आता त्रैलोक्यात तुमचे मोठेपण ते काय उरले? तुम्ही निर्गुण निराकार मायाधीन झालात. आता भक्तांना तोंड कसे बरं दाखवणार? नारदांनी केलेली थट्टा शंकरांना चांगलीच झोंबली आणि ते रुसून रागारागाने घोर वनात निघून गेले. मग नारद मुनी हसत हसत निघून गेले. मग जगदंबा पार्वती शंकरांना शोधण्यासाठी वनात गेली. डोंगर, दऱ्या, पर्वत, गुहा सगळीकडे शोधलं, पण शंकर कुठे दिसेनात. तिने अनेक सिद्ध साधकांना, योगी मुनींना शंकर कुठे दिसले का म्हणून विचारले, परंतु तो जगदात्मा, सर्वसाक्षी, विश्वव्यापक महेश्वर कोणालाच कुठे दिसला नव्हता. जिथे अनंत शक्तीची स्वामिनी असलेल्या पार्वतीला सुद्धा शंकराचा शोध घेता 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 दमछाक झाली, तिथे तिच्यापेक्षा सामान्याची काय कथा. अनेक देवदेवता शिवदर्शनासाठी तप करतात. चारही वेद सुद्धा प्रयत्न करीत होते. चारही वेद, सहा शास्त्र या सर्वांचे एकच मत, भगवान शंकर परब्रह्म ब्रह्मानंद आहेत. वेदशास्त्रांना तो अगम्य आहे, तो सापडणे अगदी अशक्य. साध्या चर्मचक्षूंना तो विश्वंभर कसा दिसणार? पार्वती शंकरांना शोधून शोधून दमली, पण शंकर काही सापडले नाहीत. शंकरांच्या विरहाने ती अगदी व्याकुळ झाली. अगदी पूर्ण शरणागती पत्करून ती धावा करू लागली. प्राणेश्वरा, नारदांनी तुमची थट्टा केली, त्याला मी हसले, ही माझी चूक झाली, त्याबद्दल मला क्षमा करा, मला दर्शन द्या. आणि शेवटी तिला शंकराचे दर्शन झाले. शंकर आपल्या सासऱ्याच्या घरीच हिमालयावर ध्यानस्थ बसले होते. आत्मानंदात, स्वात्मसुखात अगदी तल्लीन झाले होते. त्यावेळी पार्वतीने विचार केला, जर आपण याच रूपात त्यांच्याजवळ गेलो तर नक्कीच रागवतील, परत येणार नाहीत. तेव्हा काहीतरी युक्ती केली पाहिजे. शंकर डोंगरात बसले आहेत, त्यामुळे या भागात राहणाऱ्या भिल्ल स्त्रीचा वेश धारण केला तर त्यांना काही शंका येणार नाही, म्हणून भिल्लिणीचा वेश घ्यावा असा विचार करून पार्वतीने भिल्लिणीचा वेश धारण केला. ती मोर पिसांचे सुंदर वस्त्र नेसली, फुलांचा शृंगार केला. मग ती शंकरापुढे नृत्य गायन करू लागली. अप्सरा, यक्ष, गंधर्व, किन्नर विमानातून पार्वतीचे नृत्य गायन ऐकू लागले. सगळी चराचर सृष्टी, पशुपक्षी, नद्या पर पार्वतीचे नृत्य गायन ऐकण्यात तल्लीन झाल्या. स्वर्गातील देव सुद्धा निरनिराळी रूपे धारण करून पृथ्वीवर आले. भिल्लीण झालेली पार्वती अगदी तल्लीन होऊन शंकराच्या पुढे नृत्य गायन करीत होती आणि काय आश्चर्य, तिच्या नृत्य गायनाने शंकराचे ध्यान थांबले. त्यांनी डोळे उघडले. समोर पाहताच तो अनुपम लावण्याची एक सुंदरी. तिच्या नेत्र कटाक्षांनी शंकर घायाळ झाले. ध्यानधारणा सोडून त्यांनी तिची विचारपूस केली. हे सुंदरी, तू कोण आहेस?
तुझ्यासारखी लु लावण्यवती अवघ्या त्रैलोक्यात सापडणार नाही. तुझा मुखचंद्रमा पाहून माझे नेत्र चकोर पक्षी झाले आहेत. प्रिये, तू मला जिंकले आहेस. तुझ्या स्पर्शासाठी मी अगदी आतुर झालो आहे. तू माझा स्वीकार कर. शंकरांनी असा अनुनय केला असता ती भिल्लीण म्हणाली, अरे, उमेसारखी सुंदर स्त्री असताना तू तिचा त्याग करून वनात आलास. मी तर परनारी, मी तुझ्याशी विवाह कसा करणार? तुला माझे मन जिंकता आले नाही, मग तू तपस्वी कसा? शंकर म्हणाले, हे त्रैलोक्य सुंदरी, मी त्या पार्वतीवर रागवून आलो आहे. आता मी तिचे तोंड सुद्धा पाहणार नाही. मी तिचे स्वप्नात सुद्धा नाव घेत नाही. भिल्लीण म्हणाली, अरे, माझा पती रागीट आहे. त्याला जर हे कळलं तर तो अवघे त्रैलोक्य जाळून टाकेल. आणि काय रे, तू कपटी तरी किती? ती उमा बिचारी भोळी भाबडी, अशी सुंदर पत्नी असताना तू खुशाल तिच्या देखत गंगेला आपल्या डोक्यावर घेतोस आणि पुन्हा दुसरी सुंदर स्त्री दिसताच तिच्या गळ्यात पडतोस. काय म्हणावे तुला? तेव्हा शंकर म्हणाले, अगं ती पार्वती मोठी कपटी आहे. तिने माझ्यासाठी दोन वेळा जन्म घेतला, एकदा दाक्षायणी सती म्हणून आणि दुसऱ्यांदा पार्वती म्हणून. तुला माहीत नाही आहे. आता जरी ती येथे आली तरी मी तिच्याशी एक शब्द सुद्धा बोलणार नाही. परत जाणे तर नावच नको. तू माझा स्वीकार कर. तू मला नेशील तिकडे मी येईन. भिल्लीण हसून म्हणाली, अरे, जिचा तू दोन वेळा स्वीकार केलास तिची ही अवस्था केलीस, मग माझी काय गत होईल? खरं तर तूच मोठा कपटी आहेस, माझा नाद सोड. असे म्हणून ती भिल्लीण नृत्य गायन करू लागली. तेव्हा शंकर अधीरतेने उठले, धावत तिच्याजवळ गेले. तिला आलिंगन देण्याचा प्रयत्न करीत ते म्हणाले, प्रिये, मी तुझा मुळीच त्याग करणार नाही. मी तुला वचन देतो. थांब, मला सोडून जाऊ नकोस. भिल्लीण म्हणाली, ठीक आहे, तू माझ्या घरी चल, मग तिथे मी तुझा स्वीकार करेन. शंकरांनी मोठ्या आनंदाने ते मान्य केले. शंकर तिच्या मागे जाऊ लागले. भिल्लिणीचे रूप घेतलेल्या पार्वतीने शंकरांना भुलवून कैलासावर नेले. तेथे शंकरांना सिंहासनावर बसवून तिने त्यांची षोडशोपचारे पूजा केली. त्यांच्या पायांना वंदन केले. मग त्यांच्या गळ्यात माळ घालताच पार्वतीने आपले रूप प्रकट केले. आश्चर्यचकित झालेले शंकर एक टक नजरेने पार्वतीकडे पाहू लागले. दोघेही एकदम हसू लागले. आपला राग घालवण्यासाठी पार्वतीने आपल्याला चांगलेच चकवले हे शंकरांनी ओळखले. शंकरांना पार्वतीची आपल्यावरील भक्ती व प्रीती कळली आणि स्वतःची चूकही उमगली. श्रीयाळ चांगुणा आख्यान. एकदा नारद मुनी फिरत फिरत कैलास पर्वतावर गेले. शंकरांनी त्यांचे यथोचित स्वागत केले आणि विचारले, मुनिवर्य, त्रैलोक्यात काही विशेष वार्ता? तेव्हा नारद म्हणाले, आहे आहे, अगदी अपूर्व वार्ता आहे. अहो भोलेनाथ, आजपर्यंत मी तुमचे अनेक भक्त पाहिले, परंतु पृथ्वीवरील कांतीनगरीतील श्रीयाळ राजासारखा थोर शिवभक्त अवघ्या त्रैलोक्यात पाहिला नाही. तो मोठा उदार, यशवंत, कीर्तिवंत, शीलवंत आणि श्रीमंत आहे. तो मोठा दानशूर आहे.
त्याने गेली दहा हजार वर्ष अन्नछत्र घातले आहे. तो प्रत्येकाला इच्छित भोजन देतो. तो आपला अनन्य साधारण भक्त आहे. एखाद्या अतिथीने पृथ्वीवरील अप्राप्य वस्तूचे भोजन मागितले तरी तो ती वस्तू प्रयत्नपूर्वक मिळवून अतिथीला इच्छा भोजन देतो. मी आताच त्या कांतीनगरातूनच आलो आहे, त्यामुळे मला त्या राजाची आठवण झाली. एवढे बोलून नारद मुनी आकाश मार्गाने निघून गेले. नारदांनी असे सांगितले असता भगवान शंकरांनी त्या श्रीयाळ राजाची सत्वपरीक्षा पाहण्याचे ठरवले. मग त्यांनी अत्यंत उग्र असा अतिथी वेश घेतला व श्रीयाळ राजाकडे येऊन म्हणाले, मला आत्ताच्या आत्ता इच्छा भोजन दे, नाहीतर तुझे सत्व हरण करून जाईन. मग श्रीयाळ व त्याची पत्नी चांगुणा यांनी त्या अतिथीला घरात नेले. आसनावर बसवून त्यांची यथाविधी षोडशोपचारे पूजा केली. मग राजा श्रीयाळ हात जोडून म्हणाला, स्वामी, आपण आता इच्छा भोजन मागा. आपणास जे हवे असेल ते मागा, मी प्रतिज्ञापूर्वक ते पुरवीन. तो अतिथी म्हणाला, मला नरमांस हवे आहे, ते पण चोरून आणलेले नको, विकत आणलेले नको, मी ते मुळीच घेणार नाही. तेव्हा चांगुणा म्हणाली, स्वामी, मी माझे मांस देण्यास आनंदाने तयार आहे. राजा म्हणाला, स्वामी, मी माझे मांस देतो, त्याचा आपण स्वीकार करावा. त्यावर अतिथी म्हणाला, अरे तुम्ही दोघे तर सर्व याचकांचे माता पिता आहात. तुमचे मांस जर मी घेतले तर अन्नछत्र बंद पडेल, म्हणून तुमचे मांस मला नको. तुमचा पाच वर्षांचा एकुलता एक मुलगा चिलया बाळ आहे, त्याचे मांस मला हवे आहे, ते मला द्या. अतिथीचे हे बोलणे ऐकून श्रीयाळ व चांगुणा यांच्या डोळ्यात पाणी आले. मग मन घट्ट करून ती दोघे म्हणाली, आम्ही आमचा बाळ तुम्हाला देऊन टाकतो, तुम्ही तो घेऊन जा. त्यावर अतिथी रागवून म्हणाला, मला काय वाघ लांडगा समजलात की काय? त्याला मी काय कच्चा खाऊ? मनात कष्टी न होता तुमच्या मुलाचे मांस शिजवून मला वाढा. जर रडलात तर मी निघून जाईल. मग चांगुणीने बाहेर येऊन चिलया बाळाला हाका मारला. चिलया धावत आला. त्याने माता पितांना व त्या अतिथीला वंदन केले. चांगुणा त्याला म्हणाली, बाळा, या अतिथी देवाला तुझे मांस हवे आहे. तेव्हा क्षणभरही विचार न करता चिलया मोठ्या आनंदाने म्हणाला, एवढेच ना, ठीक आहे. मी माझे देह शिवार्पण केला आहे, त्यामुळे भगवान सदाशिव तृप्त होतील. मला माझ्या देहाचा मोह मुळीच नाही. माझे मांस खाऊन जर हे अतिथी देव संतुष्ट होतील तर साक्षात शिवशंकरच माझ्यावर संतुष्ट आहेत असे होईल. मग चांगुणा चिलयाला मारण्यासाठी त्याला पाकशाळेत घेऊन गेली. त्याने तिचे अनेक वेळा चुंबन घेतले. त्याला प्रेमाने छातीशी धरले. शेवटी मन वज्रापेक्षाही कठोर करून तिने चिलयाचे मस्तक कापून त्याच्या शरीराचे मांस काढले. आपल्या मुलाचे मुख तरी पाहावयास मिळावे म्हणून त्याचे मस्तक लपवून ठेवले. मग ते मांस शिजवून तयार केले व त्या अतिथीला भोजन करण्याची विनंती केली.
तो अतिथी कसला? अनंत ब्रह्मांड साक्षी असलेल्या भगवान शंकरांनी चिलयाचे मस्तक बाजूला ठेवल्याचे ओळखले. तो अतिथी म्हणाला, मी मुळीच भोजन करणार नाही. मुलाचे मस्तक बाजूला का ठेवले? तेव्हा आता ते मस्तक बाहेर आण व माझ्या देखत उकळात कांड. जर डोळ्यात अश्रू आले तर मुलाबरोबर तुमचेही स्वत्व जाईल. मग ती चांगुणा चिलयाचे मस्तक उकळात घालून कांडू लागली. भगवान शंकर तिची सत्व परीक्षा पाहत होते. चिया श्रीयाळ राजाचे अगत्य व चांगुणेचा असामान्य निर्धार पाहून अतिथी रूपात आलेले शंकर सद्गतीत झाले. तरीही ते चांगुणेला म्हणाले, नुसते नाही कांडावयाचे, मोठ्या आनंदाने गाणे म्हणत कांड. अतिथीच्या आज्ञेनुसार चांगुणा चिलयाचे मस्तक कांडता कांडता त्याचे अनेक गुण आठवून गाणे म्हणू लागले. बाळा चिलया, तुला जन्म देऊन मी खरोखरच धन्य झाले. पण आता तुझ्याशिवाय मी भिकारी झाले आहे, दुबळी झाले आहे. बाळा, आता हा अतिथी भोजन करून गेला की मी या देहाचा ताग त्याग करून तुझ्याकडे लगेच येईन. सुकुमारा, तू एकटाच कैलासाच्या मार्गाने कसा बरे जातोस? मलाही तुझ्या बरोबर घेऊन चल. तू फार मोठे पुण्य करून कैलासपद मिळवले आहेस. आता मी तुझ्याबरोबर आले तर माझाही उद्धार होईल. जळाविना मासा जसा तडफडतो तशी माझी अवस्था झाली आहे. तुझ्याविषयी क्रूर बनलेल्या मला जगात तोंड दाखवायची लाज वाटते. तुझ्यासारखा गुणी मुलगा त्रैलोक्यात शोधून सापडणार नाही. असे म्हणत गाणे गात गात चांगुणाने शिलयाचे मस्तक कांडले. ते मांस शिजल्यावर राजा राणीने त्या अतिथीला भोजनाला उठण्याची विनंती केली. तेव्हा तो अतिथी म्हणाला, मी एकटाच भोजन कसा करणार? तुम्ही दोघेही माझ्याबरोबर भोजनाला बसा. आपल्याच मुलाचे मांस खायचे या विचाराने त्या दोघांच्या मनाला फार वेदना झाल्या. पण इतके केले असतानाही हा अतिथी भोजन टाकून जाईल या भीतीने ती दोघं भोजनासाठी पानावर बसली. पण तरी सुद्धा तो अतिथी भोजनास सुरुवात करेना. तो म्हणाला, अहो, निपुत्रकाचे तोंड सुद्धा पाहू नये असे शास्त्र सांगते. मग त्याच्या घरी भोजन करण्याची गोष्टच सोडा. दिव्याशिवाय जसे घर किंवा फळाशिवाय जसा वृक्ष, त्याप्रमाणे पुत्राशिवाय असलेले तुमचे घर मला उदास दिसते. तो अतिथी असे बोलला असता राजा राणी दोघी अतिशय दुःखी झाली. चांगुणा शोक करीत म्हणाली, एकुलता एक बाळ होता, तोही गेला व आता सत्व जाणार. मग ती परमेश्वराचा धावा करीत म्हणाली, प्रभो सदाशिव कर्पूर गौरा, धाव रे धाव, आमचा वंशच्छेद झाला व आमचे सत्वही निघाले. भगवान शंकरा, तू कुठे आहेस? तुला आमची दया का येत नाही? चांगुणा असा धावा करू लागली असता त्या अतिथीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नगरातले लोक आकांत करू लागले. आकाशात देवांच्या विमानाची दाटी झाली. आता भगवान शंकर काय करतात याबद्दल सर्वांना कुतूहल होते. मग तो अतिथी चांगुणेला म्हणाला, मी तुझ्यावर पूर्ण प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या मनात अत्यंत प्रिय असेल ते माग, मी तुला ते देतो. अतिथीने असे आश्वासन दिले असता चांगुणा म्हणाली, लोक आता मला निपुत्रिक म्हणतील, म्हणून हा कलंक पुसला जावा. अतिथीच्या रूपात असलेले शंकर म्हणाले, तसेच होईल, तुझ्या मुलाला हाक मार.
अतिथीचे वचन सत्य मानून चांगुणा चिलया बाळाला हाक मारू लागली आणि काय आश्चर्य, चांगुणेची हाक ऐकता चिलया बाळ धावतच तेथे आला. त्याला पाहून श्रीयाळ राजाला व चांगुणेला जो आनंद झाला त्याचे वर्णन कोणत्या शब्दात करावे. आणि त्याच क्षणी अतिथीच्या ठिकाणी साक्षात भगवान शंकर प्रकट झाले. पंचवदन दशभुज अशा भगवान शंकरांनी चिलयाला आपल्या पोटाशी धरले. श्रीयाळ राजाने चांगुणेने शंकराच्या पायावर डोके ठेवले. त्याचवेळी आकाशातून देवांनी पुष्पवृष्टी सुरू केली. श्रीयाळ चांगुणेच्या विजयाच्या दुदुंबी वाजू लागल्या. कांती नगरात आनंदाची दिवाळी सुरू झाली. सगळे लोक जयघोष करीत राजवाड्याकडे धावू लागले. मंगल वाद्य वाजू लागले. इतक्यात तेथे कैलासाहून दिव्य विमान आले. श्रीयाळ व चांगुणा यांना दिव्य देह प्राप्त झाले. चिलयाला राजसिंहासनावर बसविले. राजाने सगळा राज्यकारभार मंत्र्यांच्या स्वाधीन केला. मग त्या दिव्य विमानात बसून राजा श्रीयाळ व चांगुणा भगवान शंकरासह कैलासपदाला गेले. कांती नगरात आनंदाच्या सागराला उधाण आले. श्री शिवलीला अमृत फलश्रुती. श्रीधर स्वामी म्हणतात, श्री शिवलीला अमृत ग्रंथाच्या पठण श्रवणाने मिळणारा आनंद हा ब्रह्मानंद आहे. तो कधीही कोणत्याही काळी कमी होणार नाही. चौदा अध्यायात श्री शिवलीला अमृत ग्रंथ पूर्ण झाला. हे चौदा अध्याय म्हणजे चौदा भुवनांचे सार आहे, चौदा विद्यांचे सार आहे. हे चौदा अध्याय म्हणजे चौदा गाठींचा भगवान अनंत आहे. चौदा अध्यायांचा हा ग्रंथ म्हणजे चौदा कोठ्यांचे पवित्र शिवमंदिर आहे. या शिवलीला अमृत ग्रंथाचे पठण श्रवण लेखन केले असता, या ग्रंथाचे मोठ्या भक्तिभावाने प्रेमाने रक्षण केले असता, या ग्रंथाचा नुसता ध्यास घेतला असता सर्वांना सारखेच फळ मिळेल. भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न होतील. या ग्रंथाचे भक्तिभावाने श्रद्धेने श्रवण केले असता आयुष्य, आरोग्य व ऐश्वर यांची प्राप्ती होईल. या ग्रंथाच्या पठण श्रवणाने आधी व्याधी नाहीशा होतील. जिला किंवा ज्याला पुत्र नाही ज्यांना पुत्र प्राप्ती होईल. गावी गेलेले पती किंवा बंधू दीर्घकालापर्यंत परत आला नसेल तर या ग्रंथ श्रवणाने पठणाने तो परत येईल. घरी संपत्तीची वाढ होईल. कर्ज असेल तर ते फिटेल. शत्रूचा नाश होईल. या शिवलीला अमृत ग्रंथाची शंभर पारायणे केली असता शिवभक्त पुत्राची प्राप्ती होईल. हा ग्रंथ घरी पवित्र स्थळी ठेवून त्याची पूजा केली असता घरातील भूत पिशाच निघून जातील. कोणतेही संकट आले असता या ग्रंथाचे तीन महिने पारायण केले असता सर्व संकटे नाहीशी होतात. भाविकांनी याचा जरूर अनुभव घ्यावा. ज्यांची श्रद्धा नाही त्यांच्यासाठी हे सांगणे नाही. सोमवारी प्रदोषकाळी शिवरात्रीच्या दिवशी सुचिरभूत होऊन या ग्रंथाचे पठण श्रवण केले असता भगवान शंकर स्वप्नात दर्शन देतील व सर्व संकटे नाहीशी करतील. प्रत्येक अध्यायाच्या श्रवण पठणाचे वेगवेगळे फळ सांगितले आहेच, तेही ध्यानी घ्यावे. आता या ग्रंथाची अवतरणिका सांगतो. पहिल्या अध्यायात मंगलाचरण करून दाशार्ह राजाचे आख्यान सांगितले आहे.
कलावतीने आपल्या पतीचा उद्धार कसा केला हे तेही सांगितले. दुसऱ्या अध्यायात शिवरात्री महात्म्य सांगून तिसऱ्या अध्यायात गौतमाची कथा सांगून क्लमाशपादाचा उद्धार कसा केला ते सांगितले आहे. चौथ्या अध्यायात महाकाल लिंगार्चन व गोप बालकाचा उद्धार वर्णिला आहे. पाचव्या अध्यायात उमेने शिवप्रसादाने पुत्राला राज्यावर बसविल्याची कथा सांगितली आहे. सहाव्या अध्यायात अत्यंत पवित्र असे सीमंतिनी आख्यान सांगून सातव्या व आठव्या अध्यायात भद्रायूची कथा सांगितली आहे. नवव्या अध्यायात वामदेव आख्यान आले असून दुर्जय राजाची गोष्ट सांगितली आहे. दहाव्या अध्यायात शारदाख्यान आले असून अकराव्या अध्यायात रुद्राक्ष महात्म्य, महानंदेचा व भद्रसेन राजाचा उद्धार हा कथाभाग आला आहे. बाराव्या अध्यायात विदुर बहुला उद्धार, भस्मासूर वध यांच्या कथा असून तेराव्या अध्यायात शिव पार्वती विवाह, त्रिपुर संहार या कथा आहेत. चौदाव्या अध्यायात शिव पार्वती कलह, पार्वती भिल्लीण झाली ही कथा सांगून शेवटी अत्यंत पवित्र असे श्रीयाळ चरित्र कथन केले आहे. श्रीधर स्वामी ग्रंथाच्या शेवटी आपली वंशावळ सांगून आपल्या मिता माता पित्यांना आदराने वंदन करतात. श्री श्रीधरांनी शिवलीला अमृत ग्रंथ शके सोळाशे चाळीस फाल्गुन पौर्णिमा रविवार या दिवशी बारामती येथे पूर्ण केला. हे पार्वती जीवना, कर्पूर गौरा, ब्रह्मानंदा शिवशंकरा, तुला माझा नमस्कार असो. स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील हा शिवलीला अमृत ग्रंथ सज्जनांनी सदैव वाचावा, ऐकावा. स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीलामृत ग्रंथाचा चौदावा अध्याय समाप्त. श्री सांब सदा शिवार्पणस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.